नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे कसे लक्षात ठेवायचे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. एवढ्या जिल्ह्यांची नावे लक्षात ठेवणं कठीण जाते, त्यामुळे आपण जिल्ह्यांची नावे लक्षात ठेवण्यासाठी एक ॲक्रोनिम किंवा एका वाक्याचा वापर करून महाराष्ट्रातील सर्व जिल्हे सहजरित्या लक्षात ठेवू शकतो. तर मित्रांनो, वाक्य पहा. अग कमला उठ, पाय धू, छान रस भजे चहा बनव. तर पहा, अ पासून अकोला, अमरावती आणि अहमदनगर, ग गडचिरोली आणि गोंदिया, क कोल्हापूर, म मुंबई शहर, ला लातूर, उ पासून मुंबई उपनगर, ठ पासून ठाणे, पा पासून पालघर आणि पुणे आणि परभणी, य यवतमाळ, ध पासून धुळे, धाराशिव, छा पासून छत्रपती संभाजी महाराज नगर. पुढे पहा, न पासून नांदेड, नागपूर आणि नाशिक, र पासून रायगड आणि रत्नागिरी, स पासून सांगली, सातारा, सोलापूर आणि सिंधुदुर्ग, भ पासून भंडारा, जे जळगाव आणि जालना, च पासून चंद्रपूर, हा हिंगोली, ब पासून बीड आणि बुलढाणा, न पासून नंदुरबार आणि व पासून वर्धा व वाशिम. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या ॲक्रोनिमचा वापर करून आपल्याला महाराष्ट्रातील सर्व जिल्हे सहजपणे लक्षात ठेवता येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.